सिद्धेश्वर विद्यालय यावली सादर करत आहे महापरिनिर्वाण दिन प्रश्नमंजुषा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन विनम्र अभिवादन. प्रश्न पहिला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न पुरस्कार केव्हा प्रदान करण्यात आला? पर्याय एक एकोणीसशे छप्पन्न, दोन एकोणीसशे ऐंशी, तीन एकोणीसशे नव्वद, चार एकोणीसशे पंच्याण्णव. बरोबर उत्तर आहे पर्याय तीन एकोणीसशे नव्वद. प्रश्न दुसरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या विद्यापीठातून अर्थशास्त्रातील डॉक्टरेट पदवी मिळवली? पर्याय एक कोलंबिया विद्यापीठ, दोन हार्वर्ड विद्यापीठ, तीन ऑक्सफर्ड विद्यापीठ, चार लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स. बरोबर उत्तर आहे पर्याय एक कोलंबिया विद्यापीठ. प्रश्न तिसरा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म केव्हा झाला? पर्याय एक सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणतीस, दोन पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, तीन सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन, चार चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव. बरोबर उत्तर आहे पर्याय चार चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव. प्रश्न चौथा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धम्माची दीक्षा कोठे घेतली? पर्याय एक मुंबई, दोन नागपूर, तीन येवला, चार सातारा. बरोबर उत्तर आहे पर्याय दोन नागपूर. प्रश्न पाचवा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चवदाळ चवदार तळे सत्याग्रह कोणत्या ठिकाणी केला? पर्याय एक नाशिक, दोन कोल्हापूर, तीन महाड, चार नागपूर. बरोबर उत्तर आहे पर्याय तीन महाड. प्रश्न सहावा, भारतीय संविधान सभेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? पर्याय एक डॉक्टर राजेंद्र प्रसाद, दोन महात्मा गांधी, तीन पंडित नेहरू, चार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
बरोबर उत्तर आहे पर्याय चार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न सातवा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पहिले कोणते मासिक सुरू केले? पर्याय एक मूकनायक, दोन जनता, तीन प्रबुद्ध भारत, चार बहिष्कृत भारत. बरोबर उत्तर आहे पर्याय एक मूकनायक. प्रश्न आठवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण केव्हा झाले? पर्याय एक पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, दोन सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, तीन सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन, चार चौदा एप्रिल एकोणीसशे छप्पन्न. बरोबर उत्तर आहे पर्याय तीन सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न. प्रश्न नववा, महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये कोणता करार झाला? पर्याय एक ताशकंद करार, दोन लाहोर जाहीरनामा, तीन पुणे करार, चार दिल्ली डिक्लेरेशन. बरोबर उत्तर आहे पर्याय तीन पुणे करार. प्रश्न दहावा, शिका, संघटित व्हा व संघर्ष करा हा मूलमंत्र कोणी दिला? पर्याय एक पंडित नेहरू, दोन महात्मा गांधी, तीन लाल बहादूर शास्त्री, चार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बरोबर उत्तर आहे पर्याय चार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न अकरावा, the problem of rupee या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? पर्याय एक डॉक्टर नरेंद्र जाधव, दोन पंडित नेहरू, तीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, चार डॉक्टर भालचंद्र मुणगेकर. बरोबर उत्तर आहे पर्याय तीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. व्हिडिओ निर्मिती Shivaji Jagtap.